देहदान ज्या वेळेला केलं जातं तर त्याचं पुढे काय, असाही प्रश्न विचारलेला आहे.
दान कुठली गोष्ट करता येते? जी तुमची आहे त्याचं दान तुम्हाला करता येतं.
खरंय.
जे तुमचं मुळात नाहीच, हे भाड्याचं घोडं आहे. तुम्ही त्या प्रकृतीकडून, त्या पंचमहाभूतांकडून, त्या विश्वात्म्याकडून, त्या पितरांकडून हे मागून घेतलंय. हे तुमचं आहे का? यातल्या एका अणुवरही तुमची सत्ता नाहीये. तुम्हाला असं वाटतंय की हा देह माझा आहे, पण त्याचं पुढे काय होणार आहे तुम्हाला माहीत नाही. आणि अशा वेळी हलवायाच्या घरावर तुळशीपत्र ही म्हण, याचा निर्वाह आपल्याला इथे दिसतो की जे माझं नाही ते मी दान दिलं. मी एवढंच सांगेन की जर आपण धर्मशास्त्राचा विचार करणार असू, जर आपल्याला आपल्या धर्मशास्त्रान्वये जे आदर्श आहे त्याचं काटेकोरपणे पालन करायचं असेल तर देहदान हा योग्य मार्ग म्हणता येणार नाही. मी पूर्ण जबाबदारीने हे विधान इथे करतोय. कदाचित आधुनिक विद्वानांना, शास्त्रज्ञांना किंवा मेडिकल फील्डमध्ये जे अभ्यास करतायत त्यांना हे चुकीचं वाटेल, एकांगी अतिरेकी असं विधान वाटू शकेल, पण मी पूर्ण जबाबदारीने हे विधान करतोय. जिथपर्यंत या देहामध्ये माझं ममत्व अडकलेलं आहे, याच्यामध्ये माझी माया, मोह, ममता दडलेली आहे, तिथपर्यंत याचं दान तुम्हाला करता येणार नाही. आणि जर ती असताना तुम्ही ते दान केलं तर घेणाऱ्याला आणि देणाऱ्याला दोघांनाही दोष लागेल.
तर आता इथे अजून एक प्रश्न असा आहे की देहदान केलंय, समजा माझ्या वडिलांनी देहदान केलंय, ते गेलेत, तर आता त्यांचं श्राद्ध कसं करायचं?